राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 25 मे 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज फक्त 10 वाहनांची आवक ही आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1300 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1621 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मुंबई येथे गोळा साईज कांद्याचे काही लॉट 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सफेद कांदा 1000 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील सफेद कांदा विकला. तर गुजरातचा सफेद कांदा 1500 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.